जोरपा झेंगाट लफरा. हे बघ, हे बघ आला. कुर्ली कुर्ली. हे बघ डायरेक्ट कवट दिसते बघ, कवटाची कुर्ली कशी भरलेली आहे. ही डोलं बंद करून मी सांगेन काही अख्खी कवटान भरलेली असेल. हे बघा, आपण मीठ टाकून घे. अबिबी. नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी पुन्हा एकदा फक. चला आज पुन्हा एकदा आपली चिंबोऱ्यांची व्हिडिओ, भन्नाट व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. लोकेशन माहिती असले तर सांगू नका, भरपूर जणांना माहिती आहे आणि जातात लोक. तुमचं स्वतःचं लोकेशन घ्या आणि जायचं तिथं जा. लय उचललं होता यो पहिला फक बनवलेला यो, हे फगाला अंदाजच नव्हता आला बनवला. फक बांधाचं काम चालू आहे. फक किती 15 न माणसा बघ किती फक बांधाला, 3 माणसा फक बांधाला. चला आता चाललो आपण फक टाकायला. फक टाकायला गेली सुरुवात. झालं फक टाकून झालं आणि बसलो ना आराम करतो ना थोडासा, कारण आता पाणी होईल म्हणजे 10 मिनिटांनी जाऊ, जास्त काय टाईम बघणार नाही, कारण इथं काय जास्त झोले भेटत नाही, कारण ऑलरेडी वरचा भाग आहे. त्याच्यामुळे थोडा वेळ थांबू आणि जाऊ. जे काही चिंबोऱ्या येतील ते मी तुम्हाला दाखवीनच. भरपूर टाईम झाला, आता जातो आम्ही फग उकवाला, कारण जास्त टाईम झाला तर परत चिंबोऱ्या लावतीन वाट. असा थर्माकोल बंटूने शोधून आणला आहे. मग तो थर्माकोल बालदी ठेवली का एकदम काम परफेक्ट होतं. मग पाण्यातून चालायला त्रास नाही होय आणि चिंबोऱ्या आणि फग जेवायला पण त्रास नाही होय. तर चला असं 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 जा तिकडं फगत ते बोटीपासून फग पुढं. चला आपला पहिला फग थोडा वावत गेला आहे नेहमीप्रमाणे. तो झिटा टाकलाय ना ते बघा, पहिले बघा ना आवरी वाईट चिंबोरी आली का बस. हे बघ खावाच्या लायकी चिंबोरी. कुर्ला आला बघ, कुर्ला कुर्ला.
जोरपा झेंगाट लफरा हे फगाना आहे ना चिंबोरे येतील, कारण इकडे कोणी फगा नाही टाकत. दोन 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 दोन
पाणी पाणी.
याच्या 100%. कुर्ली कुर्ली मीडियम साईज कुर्ली कुर्ली कुर्ली. आज नुसत्या खावाच्या चिंबोऱ्यातून कुर्ल्या. हे बघ दोन दोन कुर्ल्या, दोन दोन कुर्ल्या. हे बघ दोन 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 दोन. काम 25 आहे वाटतं ही लाईनला ना.
काम
ही लाईन आपली काम 25 आहे. असं असं लगेच उडीत जावं लागलं वाटतं आपल्याला. मीडियम मीडियम सगळा मीडियम माल आहे. नुसत्या दोन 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 दोन. नाही कुर्ला आहे ना, कुर्ला नाही पण दोन दोन येतात, कुर्ला नाही पण दोन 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 चिंबोऱ्या.
नुसता दोन दोन
बघताय प्रत्येक भागास जवळजवळ दोन दोन चिंबोऱ्या येतात. जेव्हा दोन दोन तीन तीन दाखवायचे असतात तेव्हा मी इथे येतं, तोपर्यंत इथे येत नाही.
वाटणी फुल आहे.
टाका भडकल आमचा.
काय आहे बघा या काय कुर्ली किती बघ झालं बघ मग पाय बी देऊन गेलो.
काळजी घेऊन घेतली.
हे बघ कवटाची कुर्ली, कवटाची कुर्ली आली.
पण
आपल्याला बनवायची Recipe म्हणून कवटाच्या कुर्ल्या येणं जास्त गरजेचं आहे. पाणी बघ छाती छाती बघ झालंय पाणी.
आला कुर्ली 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 कुर्ली. त्या साहेब मस्त आहे काम. 25 कुर्ल्या खावाची मजा कवटाची आहे.
नाल्यान.
आली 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 कुर्ली कुर्ली, कवटाची कुर्ली. आव माव चाव कुर्ली खाव. हे बघ डायरेक्ट कवट दिसते बघ.
तोरे तोरे कवटांचे आहे ना तो.
ला फक्त रे आधी कुर्ली झाली बघ, कवटाची कुर्ली, कडक आली कवटाची कुर्ली.
हा कडक.
Ganesh koli जयकांत शिकरेसेने पंगा लेने का जेलेली.
डायलॉग बरोबर नाही आला.
हो तो अटकला बोललो ना फक्त, त्या फक्त फाटलाय. हा हे बघ आली बघ.
जयकांत शिकरेला दिला.
जयकांत शिकला दिली तुरी. चला शेवटच्या बघांची चिंबोरी परली आणि आम्ही फक झतलं. आता आम्ही चाललो वरती.
Bye bye bye.
Bye bye. आपली चिंबोऱ्यांची व्हिडिओ तर तुम्ही बघितली असेल, चिंबोऱ्या कशा पकडल्या, काय केला, किती भेटल्या, सगळं बघितलं असेल. तसाच भिजलेलाच आहे. आणि आता आपण म्हणणार आहोत Recipe, चिंबोऱ्यांची Recipe. चिंबोऱ्या इथं जंगलात बसून खायची मजा घेणार आहेत. दोन पार्टनर आहेत बसलं आणि चिंबोऱ्या खावाडी. अजून दोघं जण येतील थोड्या वेळात.
ये दिखाओ अपना Recipe का नया आइटम.
आंबा चिंबोऱ्यांना टाकणार आहोत आम्ही आंबा.
टाकणार आहोत आम्ही आंबा.
तर चला आता करतोय थोडी सुरुवात, कारण बघू शकताय समोर आता चूल बिल लावायला केली सुरुवात. मी चूल लावली, इकडं काळ्या बिऱ्या काठ्या बिऱ्या कुठे बिऱ्या आणल्या आणि या आपल्या चिंबोऱ्या.
आम्ही चाललो पाण्याला.
आणि ये माणसाचं काम आहे पाणी आणून देवाचं. तिथं समोर विहीर आहे बावडी, त्यांची तो पाणी हाणेल.
काय का आणायला?
आता करतो सुरुवात, कारण पहिल्या साफ करायला लागतील त्या, साफ करून व्यवस्थित करीन, सगळं दाखवीन बघा. आणि या रेसिपीचा, या जंगलातील रेसिपीचा आनंद घ्या. पहिले आपण चिंबोऱ्या काढू आपला ज्या रेसिपीसाठी पाहिजे त्या, कारण या भरपूर चिंबोऱ्या आपल्याकडं, पण आपण खाणार आहोत नुसत्या कवटाच्या चिंबोऱ्या. ही कोकी आहे, ही कवटाची नसेल, मी बघूनच सांगतो, पण ती मांस असेल त्याने. अच्छा, थोडीशी अशी डगरावळी केली का लवकर फुटते. कशी भरलेली आहे, कवटान भरले. आम्ही फक्त कवटान भरलेच खाणार आहोत.
त्या कशी कलर कवटां भरलेले आहे ते.
बरणी कोणची आणलीस?
मामाशी ती पान भरत आलाय ना इथं.
सगळं माणूस नाही तुझं, तुझीच आहे.
आता सगळ्या पहिल्या आपण चिंबोऱ्या आहे ना साफ करून घेऊ, मग दाखवते कशा चिंबोऱ्या आहेत त्या. ही बघ, ही जी चिंबोरी आहे ना, ही चिंबोरी ही डोलं बंद करून मी सांगेन काही अख्खी कावटान भरली असेल. दाखवते थांबा, कॉन्फिडन्स नाही तर दाखवते चिंबोरी भरली कशी असेल बघा आधी फक्त. ही बघा कशी भरली आहे बघा, एकदम कडक. आता सगळ्या साफ केल्या ते आता गोरबीर बाजूला काढलाय. तो आपली आपली पद्धत माहिती आहे कशी, गोर साईडला नंतर उकलावर गोर टाकायची साईडला, कारण ते पहिले धुवून घेऊ मस्त, 2-3 पाण्यात धुवू मस्त आणि घेऊ मग बनवायला सुरुवात. आग पेटवायचं काम चालू आहे. आग पेटली का आपण करू लगेच आपला आंबट कालवण बनवायला सुरुवात. तर आता चला झाली सुरुवात. चला पहिला तेल टाकला, लसूण. आता तेल आणि लसूण आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून आपण ती पहिली एक उकल घेऊ त्याला. आग मस्त लागली आपली, एकदम जबरदस्त लागली आहे.
चला का नाही पडता
तीच आपण मीठ टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये चला आता थोडा वेळ आहे ना, थोडा वेळ आता फक्त ते आपले आला लसूण, आला नव्हता म्हणजे लसूण आणि मीठ त्याच्यावर टाकलं आहे आणि तेल, तर त्याच्यावर थोडासा एक पहिला उकलवू. चला आता पहिला बघू थोडासा कडक मस्त झाला ना एकदम.
भारी.
याला उकल आला. आता याच्यात टाकणार आपण हळद मसाला, हळद मसाला आणि आपला पाहिजे ग्रेव्ही तर पाणी.
मजा नाही. पाहून बघ मला ते दाबा टाकायचं लागेल.
अरे आगूच जास्त झाली ना, कालवडा भेटला पाहिजे. बघा रस्ता कधी पाहिजे आपल्याला. टाक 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 टाक.
हा.
अरे नॉर्मल करायला जाऊ
आपला भात खायचा त्यामुळे रस्सा वगैरे म्हणजे पाणी वगैरे जास्त टाकलं आहे, कारण आपला भात पर्याय नाही आपल्याकडं. आता त्याच्यावर आपण देऊ झाकण, थोडा वेळ उकळ घेऊ, नंतर बघू. त्याच्यात टाकू आपला गोर, ज्यांचा अजून रस्सा चिंबूरचा गोर, त्याने अजून रस्सा जाड होतो. घाटल त्यांना उरवू करता कर. पहिला उकळलाय, त्याच्यात आंबा आणलाय पोराई झाडावशी भरून. आपल्या जंगलात आंबांची टोटा नाही ना, वाडे करीत.
हा मग
आंबा टाकू मस्त, थोडासा आंबटपणा येईल ना. चला आता झाकण देऊ, मस्त उकळ घेऊ. आहाहाहाहा. अबिबी साबास. ओके, काम 25. एकदम रस्सा वगैरे जबरदस्त झालाय. आहा. चला आपला आंबट आपला रस्सा रेडी झालाय, रेडी.
तीन बाटल्या फक्त मग पिशील काय?
सांगते मी, सांगते 100 रुपये टाकते.
आता तो आपण उतरवून ठेवू, कारण आपल्याला ठेवायचा आहे भात, म्हणून तो उतरवू आपण.
त्या टाकले अख्खे दाबले मी.
चला ठेव साईडला घे, इथं ठेव कुठेतरी,
रेडी
त्याच्यावर टाकून दे.
झाकण देऊन ठेवूया. कडक. यो पाहुणा आलाय जेवाला, ये ये ये, शिजलाय शिजलाय ये. तर आता बघताय म्हणजे आपला आंबट तर झालाय, आता ठेवलाय भात ठेवलाय बघा, चुलीवर ठेवलाय भात, कारण रसा ठेवलाय आपण, आपला भाताशी खावायचा आहे, माझ्या घेवायचे आहे. आता चला, आता भात झाला का दाखवीन आणि नंतर डायरेक्ट बसू आम्ही पंगत, तेव्हा दाखवीन. तर चला आता आपला भात पण झालाय, दाखव रे, ए भात खोल रे. भात बघा, आणि भाताचे एक सिक्रेट ट्रिक सांगताय. हे बघा भात एकदम सुटसुटीत झालाय. तो सुटसुटीत का झालाय माहिती आहे का? त्यांनी बाहेरची ट्रिक वापरली, बाहेर देशांची, त्याच्यावर थोडासा तेल टाकला त्यांनी भातावर, पाण्यामध्ये आहे ना थोडं तेल टाकला, त्याच्यामुळे ती थोडीशी भात सुटसुटीत झालाय. भात आपला आणि आपला आंबट. चला आता बसू आपण जेवाला. आता जेवायला आपण करू सुरुवात. जेवण यान झेल कोण?
मी
नाही समजलं ना.
भातातून झाला असता रे.
चला पहिला रस्सा मस्त झालाय, कसला सुगंध आला बघ ना.
सुगंधा.
आता मी फोन बंदच ठेवतो का?
शूटिंग करतेस ना का? तर चला आता करतो आम्ही जेवायला सुरुवात. समोर बघू शकता कशा प्लेटा चिंबोऱ्या आणि भात एकदम कसा वाटते भारी एकदम. चिंबोरी भात दाखव रे प्लेटा जरा कसा तो. आम्ही जेवणाची आमच्या आजची चव चिंबोरी आम्ही स्वतः बनवलेला खायला जंगलात खायला मजाच वेगळी असते आणि मित्रांसोबत बसून तर अजून जास्त मजा येते. तर चला आता आम्ही करतो सुरुवात खावाला. चला सुरुवात करा. पक्का गरम आहे,
आम्हाला नाही पाहिजे. आंबा कसलाच लागतोय बघ. आंबा का नाही, आंबा का बघतोय.
खतरनाक खतरनाक झालाय. नाही जामच भारी झालाय.
एक नंबर काय रे.
एक नंबर.
आपल्या आमटाचा चिंबोरीचा आंबट आणि भात.
भारी.
ओम बोलला भारी. ओम कॅमेरामॅन, the cameraman. चला.
तुम्हाला वाटत.